नाही मला खरं कल्पना नाही त्याची म्हणजे नाही कार्यकर्ते भेटले मला शेवटी काही काही जे जलसंपाद संदर्भात काही प्रकल्प आहेत काही कामं सुरू आहेत त्याला लवकर चालना द्यावी अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे निश्चितच आता ह्या वर्षाच्या आमच्यामध्ये राज्य सरकारची भूमिकाच आहे आणि माने मुख्यमंत्री मोदींनी महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचे जे पाऊल उचलले आपण ह्या सगळ्या प्रकरणांना गती देण्याचा आपण आता निर्णय केलेला आहे भोकर मतदारसंघामध्ये जमीन अधिग्रहण केली तळ्यासाठी पण त्या शेतकऱ्यांना अद्याप मोबदला मिळाला नाही त्यामुळे तत्कालीन पालकमंत्री गिरीश महाजन यांची शेतकऱ्यांनी भेट घेण्यासाठी गेले असता अशोक चव्हाण दडपशाही करून त्या ठिकाणी त्यांना मुंगून ठेवण्याचा प्रयत्न केला हे मला खरंच कल्पना नाही म्हणजे तो प्रश्न किंवा कारण त्यावेळी मला वाटतं गिरीश भाऊ पालकमंत्री होते मा नांदेड जिल्ह्याचे मी मला जर ते निवेदन जर मिळालं तर मी निश्चित लक्ष कोणा कोणीचं कोणी काय मक्ते व्यक्त करतं मान्य अशोकराव चव्हाण साहेब ज्येष्ठ नेते आहेत तर त्यांनी आता छोटी काही भूमिका मांडलेली आहे अंतिमता निर्णय राज्य पातळीवर जो होणार आहे आणि शक्यतो मागेच मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की राज्यामध्ये येणाऱ्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या महायुती म्हणून महायुती म्हणून लढवायच्या आहेत आता प्रत्येक कोणाचं काही वेगळं मत असेल तर मला माहीत एक नाही एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे या ते गावी गेलेत अशा सध्या चर्चा आहे असं आहे की ह्या कोणतरी वावड्या उठवत ते काही नाराज नाही आहेत ते ताकदीनं महायुती सरकारमध्ये काम करत आहेत ते ज्येष्ठ नेते आहेत आणि मला वाटतं राज्यामध्ये महायुतीचं सरकार येण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाट होतच ना मला खरं कल्पना नाही आहे तर शक्तिपीठाची फार दिवसापूर्वी चर्चा ऐकतो आहे आणि आता मग काही ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी की ते झालं पाहिजे काही ठिकाणी त्याला विरोध आहे कोल्हापूर जिल्ह्यात त्याचा विरोध काय होतो आहे तर मार्ग काढता येईल ना